नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number 1 result,
Number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिकेत काम करणारा कर्मचारी वर्ग हा तिथे मिळणाऱ्या वेतनावर आपले कुटुंब चालवत असतो. ज्यावेळी त्याला कुटुंबात येणाऱ्या अडचणीसाठी किंवा इतर कामासाठी पैशाची गरज भासते, तेव्हा त्याला इतर पर्याय शोधावा लागतो. अनेक कर्मचारी आपल्या गरजा भागवण्यासाठी लागणारा पैसा सावकारांकडून घेतात व कायमचे कर्जबाजारी होतात. अशावेळी प्रत्येकजण त्यांच्या पगाराची वाट पाहत असतो. त्यामुळे तो कर्मचारी त्या चक्रातून बाहेरच येत नाही. पण Vita नगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था मात्र त्यांना मोठा आशेचा किरण बनला आहे. कमी व्याजदरात ताबडतोब कर्ज मिळत असल्याने कर्मचारी वर्ग आता या संस्थेकडे आकृष्ट झाला आहे. जवळजवळ 1 कोटीच्या ठेवी असणारी ही पतसंस्था 100% वसुली करीत आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी कर्ज देताना अडचण येत नाही. तरीही ही संस्था चालवणारा चेअरमन सक्षम असावा लागतो. यावर्षी 28 वर्षे नगरपालिकेत सेवा देणारे व्यक्तिमत्व सुजित सुखदेव पाटील यांची Vita नगरपालिकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याने कर्मचारी वर्गात आनंदाचे वातावरण पसरले आहे. कारण 28 वर्षे नगरपालिकेत सेवा करीत असल्याने नगरपालिकेतील प्रत्येक कर्मचाऱ्याची खडानखडा माहिती असल्याने कर्ज देताना अडचण येणार नाही. तसेच संस्थेच्या पैशाचा योग्य ठिकाणी वापर होणार असल्याने व वसुलीही 100% होणार असल्याने ठेवीमध्येही वाढ होणार आहे. Vita नगरपालिकेत सेवा देण्याचा प्रदीर्घ अनुभव व स्वतः सक्षम असलेले व्यक्तिमत्व या चेअरमन पदासाठी जमेच्या बाजू ठरणार आहेत. सुजित पाटील यांचा मनमिळाऊ स्वभाव, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना संस्थेचा फायदा मिळणार आहे. एकूणच एका सक्षम व्यक्तिमत्वाची चेअरमनपदी निवड झाल्याने त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. CBSE state board नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.